मुक्ती करा, व्यसनमुक्ती करणारा, गावाची स्वच्छता करणारा असा साधू महाराष्ट्रात नाही भारतातच पहिला म्हणावा लागेल. इतका
संत गाडगे महाराज यांचा 68वा पुण्यस्मरण शेकाप कार्यालय कंधार येथे संपन्न. या समयी श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीचे सचिव भाई गुरुनाथरावजी कुर्डे, संस्था सदस्य प्राध्यापक वैजनाथराव कुर्डे, श्री बाबूराव बंडेवार, श्री नागनाथ ठाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष बळीराम पेटकर यांनी गाडगे महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन केले. या समयी संस्था सचिव माजी आमदार स्वातंत्र्यसैनिक भाई गुरुनाथरावजी कुर्डे यांनी संत गाडगे महाराज यांनी श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीच्या शिवाजी बोर्डिंगसाठी त्यांनी केलेले योगदान या ठिकाणी सांगितले. चला तर जाणून घेऊया समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून.
असा धोंडके साहेबांचं नाव त्यावेळी प्रसिद्ध होतं, आमदार होते म्हणून ते गाडगे महाराज किर्तन करायला आले ते त्याला जायचं त्याला बासोटीच्या पुढे चिंचोलीला समारंभ होता. जाताना कंधारला भेटून जायचं म्हणजे धोंडके साहेबांना. मग केशवराला बोलवलं, लालाला बोलवलं, आम्हाला बोलवलं, आमच्या बापाला बोलवलं. पारच्या पारावर बसलं होतं, पारावर बोलवले. तिथून म्हणले फळे घेऊन या सगळ्यांना, प्रत्येकाला आपल्या हाताचे एक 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 झाडू घेऊन या म्हणले. प्रत्येकाला झाडू आणला. तिथून जे साफ करीत आले लाला, केशवराव, मी, आमचे वडील, फळे झाडीत गाव रस्ता पुरा पुरं गाव 1 वाजेपर्यंत झाडू काढलं कंप्लीट, कचरा काढायचा आहे ते. आता 12 वाजेपर्यंत आता पिठलं भाकर घेऊन या म्हणले. नदीच्या काठावर या विहिरीच्या शेतामधल्या विहिरीवर बसले आणि पिठलं भाकर हातावर पिठलं भाकर आणून खाल्लं गाडगे महाराजांना. गाडगे महाराज वरटी समाजातून आलेले आहेत. शिक्षण नाही फारसं, पण विद्वत्ता इतकी माणसाला त्या हुशार. स्वच्छतेचा खरा महापुरुष होता त्या. स्वच्छतेचा खरा अधिकारी पहिला गाडगे महाराज आहे आमचा. सगळ्या गावात जिथं जाईल तिथं आधी गाव स्वच्छ करायचा, मग भाकर खायची. आता कीर्तनाचा त्यांचे साधे भळे कीर्तन होते. व्यसन सोडा, कुठलंही वाईट दारूचं वगैरे कुठलंही व्यसन मुक्ती करा. व्यसनमुक्ती करणारा, गावाची स्वच्छता करणारा असा साधू महाराष्ट्रात नाही भारतातच पहिला म्हणावा लागेल. इतका गाजलेला माणूस आहे. कीर्तनही तसेच होते त्यांचे, शिष्यमंडळी बरीच होती. त्यांनी बोर्डिंगला केशवरावने बोलवलं, त्याला बोर्डिंगला भेट दिली आमच्या शिवाजी बोर्डिंगला. आणि ज्वारी भागून कर करायचे. 2 शिष्य आपले ठेवले इथं थांबा म्हणले, आणि गावोगाव ज्वारी आणून बोर्डिंग आणून द्या म्हणले. थैले हे ज्वारी आणून दिले ते गाडी शिष्याला. तर हे बघून गाडगे महाराज वारले त्यावेळी केशवरावनी आठवण ठेवली की बा असा माणूस होणे नाही ज्याची संस्थेला आमच्या खूप मोलाची मदत झालेली आहे. तेव्हा त्यांच्या नावानं कॉलेज काढायचं. पण शिवाजीच्या नंतर दुसरं कॉलेज संत गाडगे महाराजांच्या नावानं लोह्याला काढलं.
आधी शाळा काढली, नंतर कॉलेज.
लोह्याला काढलं आणि आठवण त्यांची कायम ठेवली. अशा प्रकारचा साधू, निस्पृह, वरटी समाजाचा कसलीच आशा न करणारा, पंढरपुरात फार मोठं संस्थान आहे त्यांचं गाडगे महाराजचं, धर्मशाळा आहे फार मोठी पंढरपूरला आहे.
धर्मशाळा.
इतकंच नाही, मुंबईला मोठं दवाखाना आहे, त्या प्रत्येक दवाखान्याजवळ त्यांची धर्मशाळा आहे.
धर्मशाळा.
फुकट लोकांना राहायची सोय, रोग्यासाठी. अशा सोय अक्षर भिक्षा करणारा पहिला संत आमच्या महाराष्ट्रात होऊन गेला म्हणजे संत गाडगे महाराज हे आहेत. मग त्यांचे शिष्य वगैरे झाले, त्यांनी अनेक धर्मसंस्था काढल्या, धार्मिक धर्मशाळा काढल्या गावगाव. पण त्या धर्मशाळा ट्रस्टी केले बरेच ट्रस्टी सगळे बाहेरचे लोक, स्वतःचं नाव नाही आणि स्वतःचं नातेवाईकाचं नाव नाही कुठेही. अशा प्रकारचा निस्पृह साधू महाराष्ट्रात काय कुठेही होणे नाही. गाडगे महाराज जसं संस्था काढल्या आणि नात्यातला कोणी घेतलं नाही, तसेच बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिक संस्था काढल्या. पहिलं कॉलेज औरंगाबादला काढलं, अनेक संस्था काढल्या. त्या संस्थेमध्ये आपला नातेवाईक घ्यायचा नाही कोणी, असं बंधन त्यांनी घातलं. तेव्हा अशा प्रकारे निष्प्रभ दोन व्यक्ती आहेत, एक मोठा नेता जे भारताला घटना दिली ज्यांनी, ते बाबासाहेब आंबेडकर आणि संत गाडगे महाराज. गाडगे महाराज अशिक्षित असले तरी त्यांच्या तोडीचे होते बाबासाहेबांच्या, म्हणून मी बाबासाहेबांची त्याची तुलना केली. आता बाबासाहेब खूप विद्वान माणूस होते, तोडीचा माणूस या महाराष्ट्रात होऊन गेला, महान संत. त्यांच्या स्मृतीस मी मानाची जयक्रांती, कोटी कोटी जयक्रांती करतो. जयक्रांती, जय महाराष्ट्र.